धाराशिव जिल्ह्यातील खरीप पिकविमा दोन हजार वीसचा प्रश्नाविषयी आजच्या व्हिडिओमधून आपण अपडेट घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, खूप शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागली आहे धाराशिव जिल्ह्यातील की खरीप दोन हजार वीसचा पिकविमा धाराशिव जिल्ह्याचा कधी मिळणार, कारण कोर्टामार्फत जे पैसे यायचे होते चौऱ्याण्णव कोटी रुपये ते माननीय कलेक्टर साहेबाकडं शिल्लक आहेत. एकशे चौतीस कोटीचा जो प्रश्न आहे तो केंद्र स राज्य सरकारकडे तो निधी आहे. आता विषय असा झाला आहे, तर कोर्टाने काय सांगितलेलं होतं की दोन महिन्यामध्ये शेतकऱ्यांना पैसे वाटप करा आणि ते दोन महिने उद्याच्या चोवीसला पूर्ण होत आहेत, त्यामुळं राहिला आहे फक्त एक दिवस. आणि या एक दिवसामध्ये जर विमा कंपनी असो, राज्य सरकार असो, जे कोणी असतील त्यांनी जर शेतकऱ्यांच्या पैसे वाटपाला सुरुवात नाही केली तर मात्र अवमान याचिका दाखल करण्याचा निर्णय शेतकरी नेत्याकडून घेण्यात आलेला आहे. त्यामुळं जे पीक विम्याचं वाटप दोन महिन्यामध्ये व्हायला हवं होतं ते दोन महिन्यामध्ये झालेलं नाही आहे. कोर्टाने आदेश कुणाला दिलेला होता? पीक विमा कंपनीला दिलेला होता. पीक विमा कंपनीचं काम होतं राज्य सरकारकडून पैसे घेऊन ते कलेक्टर यांना वर्ग करणे, परंतु पीक विमा कंपनीनं या गोष्टी कुठल्याच न केल्यामुळं आता विमा कंपनी कुठलीच प्रोसेस पुढे न हलवल्यामुळं जे कोर्टानं आदेश दिलेला होता त्या आदेशाचं उल्लंघन विमा कंपनीकडून झालेलं आहे. अजून जरी झालेलं नसलं तर आता एक दिवसामध्ये हे उल्लंघन होणार आहे. मग हे उल्लंघन झाल्यानंतर पुढे काय होऊ शकेल? तर शेतकरी मित्रांनो, विमा कंपनीला कोर्टाने आदेश देऊनही विमा कंपनीने शेतकऱ्यांना पीक विम्याचं वाटप न केल्यामुळं आता अवमान याचिका झाला. याचिका दाखल केल्यानंतर जो आदेश कोर्टाने दिलेला होता त्या आदेशाचा अवमान विमा कंपनीकडून झाला आहे यात स्पष्ट होईल. त्याच्यानंतर कोर्ट विमा कंपनीला कार विमा कंपनीवर कारवाईचे आदेश देईल. मग आता ह्या अवमान याचिका दाखल करण्याचा निर्णय घेण्यात येईल. पीक विमा वाटप केल्या नाहीत खरीप हंगाम दोन हजार वीसचा म्हणून अवमान याचिका विमा कंपनीच्या विरोधात दाखल केली जाईल. मग त्याचा शेतकऱ्यांना फायदा काय, तर तेही सांगतो शेतकरी मित्रांनो. जर शेतकरी संघटनाच्या माध्यमातून असो, लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून असो, कोर्टामध्ये विमा कंपनीच्या विरोधात जर अवमान याचिका दाखल करण्यात आली तर कोर्ट पॅनिक होऊन विमा कंपनीला आदेशित करू शकतं की शेतकऱ्यांना आम्ही दोन महिन्यामध्ये पीक विम्याचे पैसे वाटप करायला सांगितलेलं होतं, तरीही तुम्ही वाटप केलेलं नाही आहे, तरी तुम्ही ते वाटप किती दिवसात करणार आहेत याची विचारणाही केली जाऊ शकते. पहिली गोष्ट, जर विमा कंपनीनं वाटप करण्यास उशीर केला तर विमा कंपनीकडून दंड घेतला जाऊ शकतो, हा दुसरी गोष्ट. आणि विमा कंपनीने जर कुठलीच गोष्ट हालचाली नाही केल्या तर कारवाई कारवाईचा अधिकार कोर्टाकडून विमा कंपनीला आहे.
त्यामुळं अवमान याचिका असो, विमा कंपनी पिकविमा वाटप करणं असो, राज्य सरकारकडून एकशे चौतीस कोटी न देणं असो, या सर्वांच्या गोंधळामध्ये शेतकरी मात्र पक्का अडकला, यात काय वाद नाही. कारण दोन महिन्यात विमा कंपनीला पैसे द्या म्हणून ही विमा कंपनी जर शेतकऱ्यांना पैसे मिळवून देत नसेल तर त्या शेतकऱ्यांनी जायचं कोणाकडे? नियमाप्रमाणे नियमाचं उल्लंघन उद्याच्या चोवीस नंतर विमा कंपनी करणार आहे, यात वाद नाही. अजूनही फक्त एक दिवस विमा कंपनीकडे आहे. विमा कंपनीने राज्य सरकारकडच्या हिश्श्याची रक्कम घेऊन शेतकऱ्यांना वाटप करणं अपेक्षित आहे. आता पाहणं गरजेचं आहे की विमा कंपनी राज्य सरकारकडून एकशे चौतीस कोटी रुपये घेऊन ते कोर्टा कोर्टाच्या आदेशाप्रमाणे कलेक्टर यांना वर्ग करते का आणि ते वर्ग केल्यानंतर शेतकऱ्याला वाटप होतात का? कारण फक्त एक दिवसच राहिलेला आहे विमा कंपनीकडे. याबाबत ज्या काही प्रोसेस करायच्या आहेत त्या प्रोसेस करण्यासाठी विमा कंपनीपाशी फक्त एक दिवस आहे. तर या दिवसानंतर कोर्टाचा अवमान केल्याची याचिका विमा कंपनीला वर करण्यात येणार आहे आणि त्याच्यानंतर खरीप दोन हजार वीसच्या पीक विम्याबाबत नेमकं काय घडेल हे पाहणं गरजेचं आहे. कारण खूप अपेक्षांना आपण इतके दिवस बसलेलो होतो, धाराशिव जिल्ह्यातील शेतकरीही बसलेले होते की खरीप हंगाम दोन हजार वीसचा पीक विमा मंजूर झाला, आता लवकरात वाटप करण्यात येईल. परंतु अशा अडचणी पीक विम्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार वीसच्या मध्ये आलेल्या आहेत. कारण पैसे अगोदर कोर्टामार्फत येऊन राज्य सरकारकडले एकशे चौतीस कोटी न आल्यामुळं, विमा कंपनीने हालचाली न केल्यामुळं या गोष्टी वाढत गेल्या. आता त्याच्यामध्ये अजून एक प्लसमध्ये गोष्ट येऊन बसले, कारण अजून विमा कंपनी जर कोर्टात गेली तर हे प्रकरण अजून वाढण्याची शक्यता होऊ शकते. त्यामुळं आता पाहणं गरजेचं आहे की उर्वरित एक दिवसामध्ये काही हालचाली घडतात का. जर या गोष्टी नाही घडल्या तर मात्र विमा कंपनीवर अवमान याचिकाचा दावा दाखल करण्यात येईल आणि त्याच्यानंतर परत एकदा कोर्टाकडून विमा कंपनीला फटकारलं जाईल आणि ते फटकारल्यानंतर तर विमा कंपनी राज्य सरकारकडून हप्ता घेऊन तो कलेक्टरला वर्ग करेल का हेही पाहणं गरजेचं आहे आणि तो हप्ता आल्यानंतर मग शेतकऱ्यांना पैसे मिळतील का हेही पाहणं गरजेचं आहे. हीच एक अपडेट सर्व शेतकऱ्यांना द्यायची होती, कारण खूप शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे खरीप हंगाम दोन हजार वीसच्या धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना, कारण पीक विम्याचं वाटप कधी होईल हे अपेक्षित सर्व शेतकऱ्यांना असतानाच बाकीचे पैसे येऊन पडलेले असताना आता विमा कंपनीकडून जे राहिलेले एकशे चौतीस कोटी रुपये नाही ती एकशे चौतीस कोटी न आल्यामुळं पीक विमा पूर्ण जाग्यावर थांबलेला आहे. मग या जाग्यावर थांबलेल्या पीक विम्याचं वाटप नेमकं कधी सुरू होईल ही अपेक्षा सर्व शेतकऱ्यांना होती. परंतु विमा कंपनीला दिलेला आदेश हा फक्त दोन महिन्यामध्ये पीक विमा वाटप करण्याचा होता आणि ते दोन महिने उद्याच्या चोवीस तारखेला संपत आहेत. आता उद्याच्या चोवीस तारखेपर्यंत विमा कंपनी कुठल्या हालचाली करते का पाहणं गरजेचं आहे, अन्यथा विमा कंपनीवर अवमान याचिका दाखल करण्यात येईल व अवमान याचिका दाखल करण्यानंतर कोर्टाकडून जो निर्णय येईल त्या निर्णयावर खरीप हंगाम दोन हजार वीसच्या पीक विम्याच्या वाटपाची प्रोसेस सुरू होईल.
हीच एक सर्व शेतकऱ्यांना अपडेट द्यायची होती. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अजूनही ज्या काही अपडेट येतील खरीप हंगाम दोन हजार वीसच्या पीक विम्याविषयी धाराशिवच्या लागलीच आपण चॅनलवर व्हिडिओ बनवून टाकणार आहोत. त्यामुळं धाराशिव जिल्ह्यातील शेतकरी असो, इतर जिल्ह्यातील सर्व शेतकरी असो, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावा. अशाच नवनवीन व्हिडिओ, शेती कर्ज असो, पीक कर्ज असो, अनुदान असो, अतिवृष्टी अनुदान असो, या सर्व गोष्टीची माहिती आपल्या चॅनलवरून दिली जाते. नमस्कार नमस्कार मित्रांनो, एक महत्त्वाची गोष्ट अजून एक सांगायची होती की धाराशिव जिल्ह्यातील काही शेतकऱ्यांनी मला कमेंट काय केल्या की ज्या शेतकऱ्यांनी फॉर्म रिवर्ट आलेले होते ते रिवर्ट आलेले फॉर्म परत परत अपलोड केलेले आहेत कागदपत्र, असं काही शेतकऱ्यांनी कमेंट केल्या. मग अपलोड करून हे अप्रूव्हल कधी येईल हे त्यांची अपेक्षा आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपली महत्त्वाची एक गोष्ट सध्या तरी पाहिली गेली तर तुम्ही आता फक्त अगोदर जे कागदपत्र आहेत तुमचे ते अपलोड करा. एकही शेतकरी वंचित राहू नका. जर एखादा शेतकरी जर वंचित राहिला शेतकरी मित्रांनो, तर त्या शेतकरी पीक विम्यापासून वंचित राहू शकतो. त्यामुळं महत्त्वाचा मुद्दा, अप्रूव्हल कधी येईल हे पाहू नका. अप्रूव्हल निश्चित येईल. अप्रूव्हल आल्यानंतर तुम्हाला पीक विम्याचं वाटप निश्चित होईल. परंतु अगोदर डॉक्युमेंट व्यवस्थित अपलोड केलेत का बघा, आणि अपलोड पूर्ण जर झाला असेल तर निश्चित त्याची छानबीन होईल, त्याची जी छानबीन आहे ती छानबीन होऊन पूर्ण होताच लागलीच तुमच्या पीक विम्याला अप्रूव्हल येणार आहे. त्यामुळे काहीही काळजी करू नका. फक्त आता पहिल्यांदा तुम्ही ज्या शेतकऱ्यांची कागदपत्र अपलोड करायची राहिलेली आहेत त्या शेतकऱ्यांची तात्काळ कागदपत्र अपलोड करून घ्या, तरच तुम्हाला तो पिकविमा मिळू शकतो. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.